श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत राहुदेव जागृत अवस्थेत येत आहे 3 सप्टेंबर पासून पुढील 16 महिन्यांसाठी. मग हे गोचर तुमच्यासाठी किती विशेष ठरणार आहे, किती लाभदायक स्थिती निर्माण करून देणार आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते, आजचा हा व्हिडिओ अतिशय खास राहणार आहे तुमच्यासाठी, नक्की संपूर्ण पहा. व्हिडिओतली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका आणि याचबरोबर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना ज्या काही अडचणी येतात त्यातनं मार्गदर्शनाची आवश्यकता वाटत असेल नक्की मला संपर्क करू शकता. त्यासाठी सुद्धा मी माझा खाली संपर्क क्रमांक दिलेला आहे. तुमची रास तूळ आहे. आपण राशीपत्रिकेनुसार माहिती घेत आहोत. राशीपत्रिकेतील पंचम स्थानातनं राहुदेवांचं कुंभ राशीतनं गोचर होत आहे. कुंभ रास ही राहुदेवांची मित्र रास आहे. मित्राची रास असल्यामुळे कुंभ राशीमध्ये शनिदेव जेव्हा मूलत्रिकोण राशीत येतात त्यावेळेस जसे विशिष्ट फळे देतात, तसे राहुदेव जेव्हा या कुंभ राशीत येतात त्यावेळेस तुम्हाला बुद्धी चातुर्याच्या जोरावर अनेक आव्हानं पेलवण्यासाठी सक्षम करत असतात. म्हणजे हे सगळ्यात चांगलं फळ राहुदेव पंचमात आल्यानंतर मिळते. राहुदेव जेव्हा पंचमात येतात त्यावेळेस शिक्षण, संतती या संदर्भातील सुद्धा सुख तुम्हाला प्राप्त करून देत असतात. अर्थात तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये राहुदेवांची स्थिती जर शुभ असेल तर निश्चित तुम्हाला आता ही सगळी फळे मिळणार आहेत. सगळ्यात प्रथम फळ मिळणार आहे ते म्हणजे शिक्षण घेणाऱ्या वर्गासाठी अतिशय शुभ स्थिती आहे. तुम्हाला MPSC UPSC संदर्भातील तयारी करायची आहे, स्पर्धा परीक्षेची तुम्ही तयारी सुरू केलेली आहे. तुम्हा सर्व वर्गांना या 16 महिन्यामध्ये अभ्यासासाठी त्याचबरोबर तुमच्या शिक्षणातील प्रगतीसाठी अतिशय शुभ कालावधी आहे. तुम्ही मेडिकल फील्डमध्ये काम करता, शिक्षक वृंद असाल किंवा तुमची प्रॅक्टिस सुरू असेल तर तुमच्यासाठी सुद्धा राहुदेव पंचमात असणं अतिशय विशेष असेल. विशेष करून जे गायनेकोलॉजिस्ट आहेत त्यांच्यासाठी राहुदेव पंचमातनं गोचर करतायत, अतिशय शुभ कालावधी आहे. तुमच्याकडनं अतिशय उत्तम प्रकारे काम होणार आहे आणि त्यातनं तुम्हाला गुणगौरव प्राप्त होणार आहे. मीडिया क्षेत्रामध्ये तुम्ही काम करता, अभिनय क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय, तुमच्यासाठी सुद्धा पंचम स्थानातील राहुदेव एक विशेष संधी घेऊन येत असतो. त्याचबरोबर कुठल्याही प्रकारच्या शेअर मार्केटमधल्या गुंतवणुकी जर तुम्ही करत असाल तर त्यासाठी सुद्धा राहुदेवांची ही स्थिती विशेष ठरणार आहे. राहुदेव पंचम दृष्टीने ज्यावेळेस भाग्यस्थानाला पाहतायत त्यावेळेस अनेक शुभ संकेत घेऊन येतील. या 16 महिन्यामध्ये तुम्हाला कामाची गती वाढवायची असेल आणि त्या माध्यमातून शुभ फळे प्राप्त करून घ्यायची असतील तर त्यासोबत तुम्हाला राहुदेवांची उपासना सुद्धा ठेवावी लागणार आहे.
जेणेकरून तुमच्या कामामध्ये अडथळे कमी येतील. याचबरोबर तुम्हाला नवीन नोकरीच्या शोधात असणाऱ्या वर्गांना सांगू इच्छिते, तुमच्या कामामधली गती वाढवा, शोध वाढवा, कारण या दरम्यान तुम्हाला नक्कीच चांगली नोकरी मिळू शकते, ज्या ठिकाणी तुम्ही अनेक वर्ष काम करू शकाल अशा पद्धतीने जॉब तुम्हाला प्राप्त होऊ शकतो. याबरोबरच ज्यांना नवीन व्यवसाय सुरू करायचा अशा उद्योजकांसाठी सांगते, तुम्हाला तुमच्या व्यवसायातील नवनवीन काही गोष्टी शोधणं, तो व्यवसायामध्ये त्या गोष्टी आणणं आणि त्या माध्यमातून व्यवसाय पुढे घेऊन जाणं यासाठी सुद्धा इथून पुढचा 16 महिन्यांचा कालावधी विशेष ठरणार आहे. राहुदेव सप्तम दृष्टीने लाभाला पाहणार आहेत. लाभस्थान म्हणजे आपली आर्थिक प्रगती, उन्नती आणि त्याचबरोबर शेअर मार्केटमधल्या गुंतवणुकी आणि याबरोबरच तुम्हाला तुमच्या कामामधनं मिळणारा योग्य मोबदला, या सगळ्या दृष्टीने राहुदेवांची शुभ स्थिती जर तुमच्या कुंडलीत असेल तर तुम्हाला हे कुंभ राशीतील राहुदेव निश्चित चांगल्या पद्धतीने लाभप्राप्तीकडे घेऊन जातील. खरेदी विक्री करणाऱ्या व्यवसायाला सुद्धा योग्य ठिकाणी जमीन खरेदी करून ठेवणं आणि काही दिवसातच त्याचा पुन्हा तो सेल करून तुम्हाला नवीन प्रॉपर्टी घेण्याचे योग आणणं असे शुभ संकेत घेऊन येतील. राहुदेवांची नवम दृष्टी लग्नस्थानावर येते. लग्नस्थान तुमचं व्यक्तिमत्व, तुमची रास तूळ आहे, त्यामुळे कुठल्याही गोष्टीला बॅलन्स करायला तुम्हाला नक्कीच जमतो. परंतु काही दिवसांपासून तुम्हाला स्वतःला महत्वाकांक्षी स्वभाव बनणं, प्रत्येक गोष्टीचा बारकाईने विचार होणं आणि त्याचबरोबर कुठल्याही गोष्टीमध्ये मला ही गोष्ट कधी प्राप्त होईल अशी थोडीशी स्वभावामध्ये जास्त उत्सुकता म्हणू आपण प्राप्त होणं अशा गोष्टी झालेल्या आहेत. मग आता राहुदेव जेव्हा नवम दृष्टीने लग्नाला पाहतील त्यावेळेस तुम्हाला योग्य ठिकाणी योग्य पद्धतीने काम केलं पाहिजे ही इच्छाशक्ती वाढवतील आणि महत्वाकांक्षी जो तुमचा स्वभाव बनत चालला आहे तर ती महत्वाकांक्षा पूर्ण करून घेण्यासाठी तुम्हाला प्रयत्नशील करतील. मग आता या उत्तम फळांना तुम्हाला प्राप्त करून घ्यायचा असेल तर राहुदेवांची उपासना करणं गरजेचं आहे. कोणती उपासना करा? ज्यांना विवाह करायचा आहे त्यांच्यासाठी सुद्धा उत्तम ग्रहस्थिती आहे, कारण प्रणयाचे संकेत उत्तम आहेत. पंचम स्थानातील राहुदेव प्रणयाचे संकेत उत्तम आणतात, जोडदाराशी मतभेद कमी करतात, कलह कमी करतात आणि त्याचबरोबर नवीन एखाद्या नात्यामध्ये तुम्हाला इन्व्हॉल्व करतात. मग या दरम्यान तुम्हाला विवाह करायचा आहे तर विवाहासाठी योग्य जोडीदार प्राप्त होणं असे शुभ संकेत आणणार आहेत राहुदेव. तर त्यासाठी तुम्हाला दर गुरुवारी दत्त मंदिरात दर्शन करणं, दत्ताला पिवळ्या रंगाचं वस्त्र किंवा पिवळ्या रंगाचा गोड पदार्थ अर्पण करणं हे तुमच्यासाठी लाभदायक आहे. बरोबर निळ्या रंगाची वस्तू, निळ्या रंगाचं फूल तुम्हाला राहुदेवांना अर्पण करणं रविवारच्या दिवशी अतिशय लाभदायक ठरू शकतं. आज आपण समजून घेतलं की राहुदेवांचं 3 सप्टेंबर नंतर पुढील 16 महिन्यांसाठीचं, मग आता तुम्ही जिद्दीने या सगळ्या गोष्टी प्राप्त करून घेण्यासाठी प्रयत्नशील व्हायचं आहे. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.